ग्रामदैवत लक्ष्मीमाता मंदिर हे कनोली गावच्या श्रद्धेचे, एकतेचे आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. वर्षभर या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. विशेषतः आषाढ महिन्यात संपूर्ण महिनाभर देवीचा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. लक्ष्मीमाता मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या पुढाकाराने हे धार्मिक वारसा स्थळ अधिक भव्य आणि सुसज्ज करण्याचे कार्य सुरू आहे. या मंदिराचा सभामंडप पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आमदार निधीतून यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. मात्र मंदिराचा अत्यंत महत्त्वाचा भाग असलेले गाभाऱ्याचे बांधकाम अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळे या गाभाऱ्याचे काम तातडीने पूर्ण व्हावे यासाठी भाविक व ग्रामस्थांनी एकत्र येत सरळ हस्ते मदतीचे आवाहन करण्यात आले आहे. गावकऱ्यांनी भक्तिभावाने या पुण्यकार्यात सहभागी व्हावे, आर्थिक किंवा वस्तुरूपात मदत करावी, जेणेकरून लक्ष्मीमाता मंदिर लवकरात लवकर पूर्ण होऊन भाविकांना सुसज्ज दर्शन सुविधा उपलब्ध होईल. मंदिर व मंदिर गाभाऱ्याच्या बांधकामासाठी आपला सहभाग हीच खरी सेवा. यावेळी उपस्थित ग्रामस्थांमध्ये गौतम जगताप, मुरलीधर वाबळे, मस्तान शेख, शिवाजी वरपे, दत्तात्रय वरपे, रामनाथ कांबळे, अशोक मोरे, शिवाजी नागरे, बाबू बर्डे, वाल्मिक जगताप, हर्षल बलसाने, संजय फटांगरे, संपत शिंदे, लक्ष्मण वरपे आदींचा समावेश होता. आपली छोटीशी मदतही मंदिर उभारणीत मोठे योगदान ठरू शकते. चला, आपण सर्वांनी मिळून देवीचे मंदिर पूर्णत्वाकडे नेऊया.
कनोली गावची ग्राममाता लक्ष्मी माता हिच्या मंदिराच्या आपल्याला कामाचं काम करायचं आहे. तरी काम करण्यासाठी सर्व कनोली गावचे ग्रामस्थ व इतर पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी आपल्याला भरघोस असं निधी द्यावा आणि मंदिर पूर्ण करण्यासाठी सर्व गावातील ग लोक ग्रामस्थांनी सहकार्य करावे ही मी लक्ष्मी माता मित्र मंडळाच्या वतीने विनंती करतो.
मित्रमंडळ कनोली फक्त मदत करावी, फक्त आमचं मंदिर मोठं होण्यासाठी ज्याला देणगी द्यायची त्यांनी लक्ष्मी मंदिरासाठी काय देणगी द्यावं सरळ हाताने अशी आपल्या अपेक्षा.
आपल्या गावातील लक्ष्मीमाई मंदिर बांधकाम कामासाठी गावातून लोकवर्गणीतून भरीव मदत करावी ही नम्र विनंती.
कनोली गावात लक्ष्मीआईचं मंदिर हे फार प्राचीन काळापासून, जशी गावाची स्थापना झाली तेव्हापासून या गावातील लक्ष्मीआईचं म्हणजे सर्व गावाचं मंदिर आहे आणि याचे बांधकाम करायचे त्यासाठी सर्व गावातील मंडळींनी व लोकांनी त्यांना भरीव मदत द्यावा अशी विनंती. यामध्ये आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहाय्याने सभामंडपाचं काम झालेलं आहे, तरी मंदिराचं काम अजून बाकी आहे. तरी गावातील सर्व मंडळींनी भरीव मदत करावी ही सर्वांना विनंती.